इयत्ता तिसरी, विषय मराठी, कविता दोस्त. कवीचा दोस्त कोण? ए बकरू, बी कोकरू, सी वासरू, डी पिलू. बरोबर उत्तर वासरू. कवीने भाऊ कोणाला म्हटले आहे? ए कोकरू, बी वासरू, सी बकरू, डी पिल्लू. बरोबर उत्तर वासरू. दूध पिऊन झाल्यावर वासरू काय करत असे? ए बसत असे, बी झोपत असे, सी लोळत असे, डी उंडारत असे. बरोबर उत्तर उंडारत असे. चुकीची जोडी ओळखा. ए बाप वडील, बी खुश आनंदी, सी शाळा मैदान, डी दोस्त मित्र. बरोबर उत्तर शाळा मैदान. जसे हिरवे हिरवे गवत तसे निळे निळे. ए वासरू, बी आकाश, सी साप, डी डोंगर. बरोबर उत्तर आकाश. वासराला शोधायला कवीला कोण पाठवत असे? ए बाप, बी आई, सी भाऊ, डी ताई. बरोबर उत्तर बाप. वासराच्या ओठावरचा फेस कवीला काय वाटायचा? ए ताक, बी दूध, सी लस्सी, डी साय.
बरोबर उत्तर साय. दोघांकडे सारख्याच मायेने कोण पाहत असायचे? ए भाऊ, बी बाप, सी गाय, डी ताई. बरोबर उत्तर गाय. धन्यवाद. असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करून शेअर करा.